Aplya Kamachi Mahiti YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या बँकला आधार सीडिंग कशी करायची याच्या संदर्भात आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण जे आहे आधार सीडिंग कशी करायची हे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम जे आहे आपल्याला www.npci.org.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर मित्रांनो असा इंटरफेस ओपन होईल. यामधलं जे आहेत आपल्याला सेकंड नंबरचा ऑप्शन चॉईस करायचा आहे. यामध्ये प्रोडक्ट कंझ्युमर हा सेकंड नंबरचा ऑप्शन आहे, यावरती टॅप करायचा आहे. त्यानंतर इतर लास्टला भारत आधार इनेबल सीडिंग यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल NPCIचा. यामध्ये सेकंड ऑप्शन जे आहे आधार सीडिंग डी सीडिंग यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये आपल्याला इंटर your Aadhaar number, आपल्याला इथं आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली पाहिलं तर सिलेक्ट your bank, यामध्ये आपल्याला बँक सिलेक्ट करायची आहे. इथं रिक्वेस्ट फॉर आधारच्या ठिकाणी आपल्याला फ्रेश सीडिंग करायची आहे. जर आपली ह्या अगोदर जर आपली बँक आधारला लिंक असेल आणि ती आपल्याला काढून दुसरी बँक ॲड करायची असेल तर त्या ठिकाणी movement from one bank to other bank यावरती क्लिक करायचं. आता मी फ्रेश सीडिंग करतो आहे, म्हणजे आधारला कोणतीही बँक सीडिंग नाही आहे, तर त्यासाठी फ्रेश सीडिंगवरती क्लिक केलं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली जे आहे आपल्याला आपला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कन्फर्म समोरच्या बॉक्समध्ये कन्फर्म अकाउंट नंबर हा टाकून घ्यायचा आहे. कन्फर्म अकाउंट नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथं छोटा बॉक्स दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. डिक्लेरेशनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो खाली कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती टर्म्स आणि कंडिशन ॲग्री अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो आपला जो आधारला लिंक मोबाईल नंबर आहे त्या नंबरवरती एक OTP पाठवला जाईल. तो OTP जो आहे आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्याच्या नंतर मित्रांनो OTP टाकल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इंटरफेस ओपन होईल. एक पॉपअप विंडो दाखवल्या जाईल तुमच्या समोर. प्रेस ओके, ओकेला कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्याच्यानंतर मित्रांनो आता ही बँकेकडे रिक्वेस्ट गेलेली आहे. रिक्वेस्ट गेल्याच्यानंतर मित्रांनो जर बँकेचं सर्व्हर व्यवस्थित असेल तर इथं सक्सेसचा मेसेज येईल. आता इथं मला सक्सेसचा मेसेज आलेला आहे. तर ह्या प्रकारे मित्रांनो आपला जो आहे आधारला सीडिंग झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.